हे लेकरू बघा किती मसाज करायला आले, पाय दुखलाल्यात म्हणून. काय सर्दी झाली का?
ह्याच्यावर मुलगीची बस जास्त.
हम्म. <laughs> मम्मीचे पाय दुखलाल्यात म्हणून मसाज करून देऊ लागले लेकरू. किती गुणाचं आहे लेकरू. लय पाय दुखलाल ते. पायच काय, पुरा अंगच दुखलाल. तर तेवढं प्रेशर नको देऊ, लय दुखते मग इकडचं.
बोट सुजले तर करंगळी बघ. हे पाय थोडंसं मग हात.
इकडच्या मांडीवर ठेव. एका मांडीवर चढून दिल्या होत्या.
हा, म्हणजे तुझ्या बी मांडीला होते. हळू हळू रे, लय दुखलायला आता.
हे पाय, हे पाय.
थोडस हळू, बोटावर हळू. ते टोक नको टेकू त्या मशनीचं.
मग आता एखाद्या बोटवर टेकतोय.
दुखलायला येते.
ते तुला ना.
खालून कर त्याला खालून. दाबू नको तसं.
हा, माझ्या मांडीला दाबायला. तू घे पाय वर खाली. सोड, तू पुरं सोड ढिलं. हा हा, का मस्त वाटतंय.
ते आता लय दिवस झालं चलून सवय नाही ना.
हा.
त्याच्यामुळे दुखलाल्यात. म्हणजे चलत येते ना तिथून.
हे जाते आता थोडं, एवढं वज टाकले, थोडं तर ढिल्ल करते का इथं.
बोटावर घे खालून प्रेस करून. नशीब नशीब चांगलं आहे रे देवा, लेकरं एवढे चांगले आहेत होय रे. एवढं सेवा करतेस माझी ते म्हणायले. प्रीतम का म्हणलेले माहितीये का जेवताना? काय म्हणलं? हा, मी म्हणले जेव्हा जेवत दुसरं एका प्लेटात का वाटीत देऊ आणि एक दुसरी ताट देवन चपाती ठेवायला. तर मी म्हणले, बाबा भांडे भरून मग सकाळपासून मी आज सुट्टी कशाला घेतली हो? जरा आराम करावं, झोपावं म्हणून घेतले म्हणले. तर काय म्हणलं, नाही मग मी कुठं नको म्हणलं. आणि सकाळपासून भांडे घासण्यात तर ह्याच्यातच येळ गेलाय म्हणले, आराम केले हो का जरा तर आज? तर का हा हे काम ठेवायची होतीस तसंच म्हण. मी म्हणले, तुझी बायको येऊन करते का? म्हणा करल की म्हण तिने बी, मी मोठं झाल्यावर तिनं आल्यावर करल म्हण. तिनं का करणार तीच राहणार आहे का म्हणलाले. एवढंच.
घासावं लागतंय. बायको काय घासणार?
त्यानं घासो, त्याची बायको घासो, तिनं घासो, प्रेम घासते आणि प्रेमची बायको.
हा, प्रेम कसं बी करते, बायको करू न करू.
हाय नाही प्रेम?
माझी
अरे पुरा हात नाही, करंगळीत सुजले एवढी.
माझी पाठ दुखायली आता थोडी.
मी फिरवते, ये तुझ्या पाठीवर.
अगं थांब आता थोडं लोळू दे.
नाही नाही, लहान वय आहे. उठ, अंथरुण करून घे आणि पडी खा. उठ, तू लवकर उठ नको थंडीचं.
5लाच उठून बसतास रे, 5 वाजता काय काम असते तुझं?
संडासला उठतो.
हे कर, इथं हातावर फिरव आणि गादी टाकून झोपी जाय.
व्हिडिओ.
हातावर प्रेम.
हो.
त्या करंगळीवर ते फिरव थोडस आणि झोपी जाय माय, बस नको जास्त वेळ.
फक्त हेच बोट का?
बोट सुजले.
हे पण असे हे हे सुजल्यात वाटायला.
ते थंडीमुळं, थंडीचं काम करावं लागलं सगळं.
सगळे सुजल्यात है ना?
सुचत्यात आता थंडीचं काय करणार. दाखवू का?
कसली सासू आहे.
हं.
तिकडे कसं झोपल्यात मम्मी आणि प्रीतम. हे बघा लेकरू किती करते सेवा मम्मीची. हाय का असं लेकरू कोण कुठं तर. हात सुजले तर मसाज करायला आले पायाला करून दिलं. लय गुणाचं लेकरू आहे माय माझं, काय सांगावं. आले दुखलाले रे बाबा बोलते. पुढच्या महिन्यात जास्त सांगितले थंडी.
किती? आता किती असल?
काय माहिती, बघितलं नाही मी.
मोबाईल मध्ये असेल ना.
हो पण आता लाईव्ह चालू आहे ना, मग आता बॅक कसं जाता येतं? आवाज कसा येतोय त्याचा? शेतामध्ये औषध फवारतात तसंच आवाज येतोय. लय भयानक त्रास होतोय. थंडी नको वाटायली. सव्वाशे करते थांब आता. असं करते करू का असं? डोळे कसे झाले. बघा लेकरू किती फिरवते मस्त. लिंक ऍड करून देते.
केस कसे
हम्म. केस बकळ छान आहेत.
हा.
सारखं रात्रंदिवस केसाला आणि तोंडालाच बघत राहताय.
ते व्हिडिओ.
व्हिडिओ नाही आहे हे, हे बघा. शक्तिमान. डोळे झाकायले बाबा.
आता हलू नको.
मगच नाही असं पाठीवर मानावर फिरवलतस का दाबून तो अशा पार मुंग्या निघालत्या बाय.
हा. गेट वाजला.
टायगर खाल्लं का रे?
हा.
टायगर नाही ना.
हा.
एक चपाती तेवढं भात तुला पुरलं की.
भात उरले आणि.
कुकर मधलं.
नाही, पातेल्यात.
हा.
आता बस.
आणि नाही.
त्या दिवशी आपला महिला बचत गटाचा जो कार्यक्रम झाला ना, त्याचे हे बिल आहेत. एकदा चेक करून अप्रुव्हल देऊन टाका.
कशाला?
बघ कसं दिसायला आज.
तुम्ही बघितलं मग झालं ना.
दिसलं का?
काय?
कसलं दिसायला हे?
तरी मग तुम्ही एकदा नजर टाकली तर बरं होईल.
बाहेर बाहेर ढकल.
दिसलं का?
त्याला मधी कशाला घेतलास आता?
Thank you. हा,
त्याला कशाला घेतलास मधी?
तुला बघायचं होतं ना.
सोंग नाही ते सोंग. सोड त्याला बाहेर. जाय टायगर, टायगर. दमाय पिल्ले, बाहेर जा.
येणार काय नाही याचं. कपाटात ठेवतो. नंतर आधी
चल चल बाय.
सोड ना त्याला बाहेर, सोड ना. दार लावले, थंडी वाजायली.
तुम्ही आधी काकीला ओरडा, तिला आधी समजून सांगा. ती माझं काय ऐकणार नाही म्हणून तुमच्याकडे घेऊन आलोय.
जाता ये ना.
नाही नाही, ते तुम्हाला सांगायचं राहून गेलं.
उद्या.
लास्ट एवढंच राहिले.
काल रात्री
ठीक.
गुरु बघ लागले.
स्टँड सापडल तर ना?
नाही.
हं? सापडल तर ना?
कुठं?
इथं आल्यावर.
हा, इथं आल्यावर सापडलं होतं. मी इथं ठेवल ते पीसी पशी, पण परत कुठं गेलं काय माहित.
तो गुरु
मीच कुठं ठेवले.
पीसी घेऊन गेला.
नाही.
आम्ही त्याला धरलं ना जाऊ.
ओह, झोप यायली ग माय.
पण नाही, हीच खबर माझ्या आधी काकीला लागली.
किती छोटे.
काकी नंतर सांगायला गेला.
हम्म.
तोपर्यंत तो काकी जाऊन आली गावात. अहो, समजलंच नाही. मी गेलो काकीजवळ गाडी
मागं वाढू नको, पुढे ये थोडं.
दुखतंय ना मग ते.
पुढे या. हात हलवायचंच नाही. काय झालं का तरी असं ठेव, असं ठेव.
तो चोर सापडला.
जेवढी ताकद आहे तेवढी ताकद लाव, असं करा. इकडं पाय.
आणि त्यांना आम्ही
ताकद लावायची का?
हा. हात असं असं ठेवा, असंच.
बघा ही ताकद. हम्म.
<laughs> ते पाय हात वर व्हायले बोट.
तुझा लय जीव हे होत ना?
हा.
तुझा.
हा.
मला काय झालंय की तुझा जीव लय हे होतो ना म्हणलं.
हा.
काय होतं?
काय?
मला काही झालंय की तुला कसं होतंय?
काय झालं?
काहीच ना. हो का? खिमा बनवून चाललाय खिमा.
झालं.
खिमा.
चार्जिंग संपली.
ओके. Thank you. पिल्या, नाकाला नको फिरू, नाकाला नको, नको रे, नाकाचे हाड नाजूक असतात. नको ना. ठेव जा जा. चल मग मी जाऊ का वर?
नाही.
काऊन?
मला झोप
झोप यायली का?
पप्पा आल्यावर कसं तू खालीच येतेस ना.
हो.
इथंच लोळणार त्याच्यापेक्षा. आवाज कोणीच करत नाही.
बर. जाऊन ये आणि का हे कर, गादी ते टाक तिकडं. मला इथं काहीतरी पांघराय दे तोपर्यंत मी इथं सोफ्यावर झोपते.
रग देतो माझा आणि हे हे आणि रग.
हम्म. नाही, हे बस झाले दोन.
यार, आई म्हणते
जॅकेट आहे ना.
फ्रेश.
या.
आई, फ्रेश जेवण देण्यासाठी तुम्ही हे तर करू शकत नाही, पण तुमचं तेल तर बदलू शकता.
युट्यूब पेक्षा पण
फॉर्च्यून प्लस सोयाबीन तेल, ह्यामध्ये आहे टोकोफेरॉल, जे साधारण तेलाच्या तुलनेत खाणं ठेवतं तासोतास फ्रेश.
च्या.
फॉर्च्यून प्लस सोयाबीन तेल, जेव्हा खाल फ्रेश खाल. फ्लेवर्सची परिपूर्ण सिम्फनी, स्वादिष्ट मेकानो बर्गर.
त्या ह्याचा लाईव्ह घेतलं ते का?
Next your meal.
कशाचं?
फेसबुकला. फेसबुकची.
काय माहिती.
रात्री.
मी थोडी होतं रात्री लावली. मी बोलते मी लवकर खा.
वाट पाहून पाहून झोपच यायली मला.
जेवायच्या टायमाला नको येऊ. हं?
जेवायचा टाइम किती वाजता असतो?
12:30 ते 1.
तू गेलास की तुझ्या मागच येणार.
अर्धा तास लागते जायला शाळेत.
10, 10:30ला येते ना. हम्म? मी आधी माझ्या ऑफिसवर जाते, सांगते सरांना शाळेत जाणार आहे म्हणून.
11ला जरी आली तर तिथं पोहोचतेस. पण तुम्हाला कसं टू व्हीलर इकडे पहा, इथं असे काटे घातल्यात का गावातून, काट्याच्या बाजूला अशी टू व्हीलर निघते, मधून दुसरा रस्ता आहे. तिथून ये, नाही तर मग लई चलत यावं लागतंय.
बर.
असं हे बघ, इकडून एक प्लॉट आहे, इथं असा रस्ता आहे, त्या प्लॉट मधून गाडी जाते.
बर.
आरतीला आपली दुसरी इनिंग सुरू करण्याचं धाडस करण्यासाठी
27 मिनिटं, 28 मिनिटं, 22 मिनिटं.
आणि तुमच्या चहाच्या टाईमचा परफेक्ट पार्टनर. कामाच्या ताणामुळे डोकेदुखी आणि अंगदुखी होते का सर्दीच्या मर्जीने येते? एक तर झोपेच्या कमतरतेमुळे येते किंवा उन्हाच्या उकाड्यामुळे. सगळ्या वेदना पळवते अमृतांजन, ज्याच्या एक्स्ट्रा पॉवर पेन बाममध्ये आहे 10 वनस्पती.
प्लीज लाईव्ह जॉईन करा ना, किती वेळची वाट बघते मी.
जो त्वरित आराम देतो. तर मग घरी बाम, बाहेर रोल ऑन. अमृतांजन प्रत्येक वेदना पळवून लावते.
ड्रेन बंद म्हणजे किचन बंद.
बेबी उघडतच नाही. इंडियाचा फास्टेस्ट ड्रेन क्लीनर, नवीन हार्पिक ड्रेन एक्सपर्ट. त्याची लिक्विड ड्रॉप्स काढेल आणि ड्रेन होते फटाफट. नवीन हार्पिक ड्रेन एक्सपर्ट. तुमच्या या वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनी जेल, ज्याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला सामान्य जेलच्या तुलनेत आतपर्यंत जातो आणि खोलातून वेदना संपवतो आणि केवळ होतो.
वाट पाहून पाहून झोप यायली.
अरे, एकटीच काम करते. अरे, हे काय? विद्यार्थीला मदत करावी. इतके चिवट डाग, ह्या चिवट डागांसाठी आपला सर्फ एक्सेल आहे ना.
नवीन सर्फ एक्सेल इझी वॉश.
डोकं दुखायला आता.
पर्यंत.
अहो, मी येतीये.
मला इथं सुशी टाक ना, झोपते.
हे इकडं तोंड, तिकडची लाईट तोंडावर येणार, तिकडची लाईट तोंडावर येते, बाहेरची ट्रिगरची. टायगरचं नवीन नाव काय माहिती का?
हम्म.
हा?
काय?
ट्रिगर पित्यानं ठेवलंय ट्रिगर. खंड्या आईनं ठेवलंय खंड्या.
खंड.
खंड्या
चला तर मग आता भेटूया नेक्स्ट उद्याच्या लाईव्हमध्ये. उद्याच्या लाईव्हमध्ये भेटूया. बाय.
इथं एक माणूस राहतो जो सारखा दिसतो.
मग?